ताकाची लोणी, लोण्याचं तूप, तुपात बनवला प्रसादाचा शिरा, त्यात घातले काजू, पिस्ता, बेदाना. हरीश रावांचं नाव घेते, सांगा कसा वाटला उखाणा.
एवढा मोठा कधी पाठ केला? मला येतोय का बघू का? एवढा मोठा आला तर, पण मी अडखळणार नाही बिलकुल. ओके, कसा घ्यायचा बघा. हा, तुम्ही घाबरला त्याच्यामुळे. हा ऐका, ते म्हणलं नवीन पहिल्यांदा बोलले हो माईक, असं म्हणावं लागतंय त्यांना, काय माहीत बोलला का नाही. हा बघा कसा घेतो मी, ह्यांच्यासारखं जमलं की मला नंतर सांगा. ओके, घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकललं दरवाजा, शिरलो वाड्यात. माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा, एवढी मोठी डाळ डाळ दुसरी वसरी पाय सासू लावती मिसरी. एवढं मोठं अंगण, अंगणात गाई, गाईचं वासरू, वासराची मेक, माझी बायको सासऱ्यात एक होती एक, समोर बघितलं तीन ताळीमाडी, बायको नेसते मायाची साडी, एवढं मोठं दिवाण, दिवाणवर गादी, गादीवर बेडशीट, बेडशीटवर बशी, बशीत कप, कपात चहा, चहात पडली माशी. पवार साहेबांनी काल लावलं तो उपाशी. समोर होता टेबल, टेबलवर होता टीव्ही, टीव्हीवर होता फोन, मेवणी सोबत मूवी बघितला हम आपके कोण. समोर होतं भिताड, भिताड लावलं घड्याळ, घड्याळात वाजले 12. बायको बसते आयटीत, मलाच घालावा लागतो वारा. जमला का तुमच्या एवढा?
सारिका नीरज कुमार नालटे. माहूरच्या देवी पुढे हळदी कुंकवाचा सडा, नीरज रावांचं नाव घेऊन उचलते विडा.
वा.
वंदना प्रमोद बारी.
काय म्हणलं? आवाज चालला नाही. इकडून घे बाळा उठून शूटिंग.
वंदना प्रमोद बारी.
बरं, काय सदाशिव पेठेत राहिलाय का इथंच आहेत? इथेच आहेत ना गुरुवार पेठेत?
उखाणा नाही.
मी शिकवतो ना, छान शिकवतो, चांगला मी शिकवतो. माझ्या मागं माना फक्त, काय घाबरू नका. हिरो होंडा गाडी.
हिरो होंडा गाडी.
भितडाला धडकली. धडकू दे लोकाचे.
भितडाला धडक.
आमच्या यांची.
आमच्या यांचे.
नथनी माझ्या साडीला अडकली.
नथनी माझ्या साडी.
नथनी घालतात काय? मला अजून उखाणे नाही, कसं भाऊ?
विजया बंडू नालटे. हिमालय पर्वतावर बर्फाच्या
तरी म्हटलं काल गरम होत होतं, आज थंडी कसं काय वाजवायला लागली, आता कळलं.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, बंडूरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, जोरदार टाळ्या. जमला मेळ बरोबर.
सोनल वैभव परदेशी. खेळ पैठणीसाठी जमल्या साऱ्या महिला, खेळ पैठणीसाठी जमल्या साऱ्या महिला, वैभवरावांचे नाव घेते, सर्वांनी नीट ऐका.
ऐकलं ना? वाजवाय टाळ्या, त्यांना कळलं.
भारती राज.
असंच केलं तुम्ही, टेन्शन आलं काय?
कण्व मुनींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, राजेंद्ररावांनी केला मला सौभाग्याचा आहे.
वा, खूप छान. तुम्ही राहिलात ना?
दीपाली विशाल मुनेकर.
थोडं पुढे या बहिणी, इथे या की शूटिंगमध्ये उद्या युट्यूबला दिसाल.
आता
आठवण मी सांगू का? सोपा शिकवतो. थांबा की, आहे का इकडे बघ ना, सांगायला लागलं तिकडं. हा अरे भाजीत भाजी पुरुषात आहे. मी सांगतो, टेन्शन नका घेऊ. वाटाण्याची केली भाजी.
नाही बोलते नाही.
मग केव्हा बोलायचं अहो? काय सांगावं आता ते तामणे साहेब चार फोन आले चालू करा म्हणून.
घड्याळात वाजले एक, विशालरावांचं नाव घेते, मी आंदेकरांची लेक.
वा. हे बघा, गेम सोपी आहे. तामाणे साहेब कुठे आहेत? हा, पैठणी कुठे ठेवली? पहिले आहे ना, तेव्हा ते पैठणी आणली हात आहे तिथं. ह्याच्यावर उडी मारायची, पैठणी घेऊन जायचं. टेन्शन नको तुम्हाला गेम बिम खेळायची का. ह्याच्यावर उडी मारा, पहिल्या क्रमांकाची पैठणी घेऊन जावा. 3 पैठणी आहेत, तिन्ही वाटलंच तर देतो. कोण मारते? वही मारताय का? मग हसायला लागले. तुम्ही मारताय? मारताय का? याच्यावर उडी मारायची, पैठणी पहिल्या नंबर. हो, आता काय करा, लय चॅप्टर आहेत ह्या. कोण मारते का? आयु ह्या बघा, तुम्ही ग बसा, मी मारते मध्ये थांबा. गेम अशी काही नाही, खाली ठेव बाबा, पाय बी मोडायचा वहिनीचा. सोपी गेम आहे. तुम्ही आहे ना बघा, 1 2 3 4 5, 5 जणी 2 मिनिटं थांबा, ह्यांना आउट करतो, परत बोलवतो. गेम अगदी सोपी आहे. तळ्यात म्हणलं की पुढं, मळ्यात म्हणलं की पाठीमागे. कार्यक्रमाचे नियम सांगतो. धन्यवाद. चला रेडी वहिनी? तळ्यात म्हणलं की पुढे आणि मळ्यात म्हणलं की पाठ. सगळे हुशार आहेत हा. वहिनी रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात आहे का? थांबा. त्याच्यामुळे पहिला डॉक्टर दादा तुम्हाला माफ. परत आउट झालं की आउट. मला वाटलं पैठणी घेऊन जाचाल, वन्नी बिन्नी बांधायला लागलो, पहिले चला आउट झाला. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. हा, इकडून सावकाश जावा, परत तुम्हाला बक्षीस देतो. ओके, बसा. धन्यवाद. तुम्ही इकडे सारखा थोडं, तुम्ही थोडं पलीकडे सारखा आणि पटपट उड्या मारायच्या. ओके, रेडी वहिनी? तळ्यात. एवढ्या सगळ्या आउट झाल्या. या पुढे असू द्या, थांबाय एक छान देऊ तुम्हाला सगळ्या पुढे या. तळ्यात म्हणले, तळ कुठं आहे? पुढे आहे. तुमचं लक्षच नाही बघा. ऐका ना, हे बघा, तळ्यात म्हणलं की पुढे जायचं नाही पाठी, मग आउट देणार नाही तर. ओके, तळ्यात हळूहळू सावकाश पडचण. हा ना. ओके रेडी? तळ्यात. आता तुम्ही, तुम्ही आणि तुम्ही तिघी इकडून असं सावकाश जावा, पडचण बिडचण. इकडे कोण तुम्ही गेलता का? खरं सांगा. नाही ना? ओ या इकडे थांबा. लय वेळ नको म्हणला त्या थांबवायचं बिचाऱ्या, म्हणून आउट झाले सगळ्या. थांबा इथे सगळ्या. या पुढं, या ना पुढं, मी नंतर खेळतो, काय अडचण नाही. हा ओ या ना, ऐकी जागा भरपूर. Okay ready? वहिनी थोडं पलीकडे, हा तिकडे जावा. स्वप्नील रशी सरळ करवा. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात म्हणलं की पाठीमागे, तळ्यात म्हणलं की पुढं. साऊंडवर पडचाल हळू. ओके, तळ्यात. एक पाय लंगडा आकाशी बंगला असू नको, दोन्ही पाय एकदम टाक. ओके, तळ्यात. हा, तिकडून सावकाश जावा दोघे जण, तुम्ही तुम्ही आणि तुम्ही. इकडं कोण नाही ना? वहिनी तुम्ही पण. वो बाद में आओ, अभी आउट हो गए.
ओके. हा, बाबा काय डेंजर. ओ ऐका, मराठी येत आहे ना? त्यांचं काय नाव? जैन. काय नाव? अरे वो टाटा करने का रह गया, बाद में आवा. वो ऐसा टाटा करने का रह गया था. हाँ ओके. म्हणजे बांधतात काय की बाबा, बिचारी खुश झाली, जाऊ द्या. काय एवढं पलीकडे सारखा वजन कमी होतं उड्या मारल्या थोडं सारखं की तुम्ही इकडे सारखं हो. तुम्हाला तळत लय हुशार आहे बाबा या. ओके, मळ्यात तळत मळ्यात तळत तळत सावकाश जावा. ओके. वहिनी जेवले का?
दुपारी जेवले.
आता नाही बाई जेवले. ठीक आहे, घरी जाऊन जवाब. माझ्या बहिणीसारख्या म्हणून विचारू, तुम्हाला हसायला काय होतंय? ओके, मळ्यात तळत मळ्यात मळ्यात. एक आणि दोन. तुम्ही आउट झालात. तुम्ही पण ना. बाकी कुठे गेले? इकडे बसलेत काय? काय झालं मग? काय आता पूर्ण जाऊ द्यायचं काय? लक्षात आलं? एक जरी पाय गेला तरी आवड द्या. रेडी? मळ्यात. किती गडबड आहे तुम्हाला. बसून घ्या, धन्यवाद. वहिनी इकडे सरका थोडं, तुम्ही काय आउट होत नाही. तुम्ही पलीकडे सरका थोडस. तळ्यात मळ्यात तळ्यात. आई, एवढं लेट असतं काय बांडल?
काय होत नाही.
अर्धा मिनिटांनी नाही हो, अर्धा सेकंद आणि मला अर्धा मिनिट असू दे, चला गडबड होत असते थोडं, एवढं काय. ओके, तळ्यात. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. नाही नाही, निवांत होते मी काय. हा, तळ्यात. अरे लय उशीर आहेत बाबा इकडच्या वहिनी, वाजवा टाळ्या जरा. आता आहे ना नियम चेंज करू. तळ्यात म्हणजे मागे. हा काय तळ्यात म्हणजे पाठीमागे आणि मळ्यात म्हणजे वहिनी आता कुठं उभे आहेत?
आता मळ्यात आहे.
लयच आवाज कडे काय वहिनीचा बाबा, काय बोलायलाच नको. हा ना. ओके, तळ्यात. ठीक आहे, बरं ठीक आहे. तुम्हाला कुठं उभं राहायचं तिथं उभं राहा. ओके, तळ्यात. आता कुठं उभे आहे तुम्ही?
आता तळ्यात.
तुम्ही ड्रेस वर जरा भिजल, मस्करी केली काय नाही.
तळ्यात.
ओके, तळ पाठीमागे आहे आणि मळ पुढं आहे. ओके, लक्षात आलं? मळ्यात. असू द्या, काय अडचण नाही. आता लक्षात आलं नाही? ते तळमळ कन्फ्युज केलं ना, पुढच्या वेळेस आउट देणार. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ह्यांना आउट करायचं म्हणलं होतं का ना, ह्यांच्यावर मुद्दाम ढकलले, याच आउट होणार त्या माहिती. धन्य. एक बक्षीस द्यावं तामाणे साहेब, एक जरा ताई एक बक्षीस द्या तिथलं. हे घ्या, वेताळ महाराज उत्सव समिती यांच्याकडून छोटीशी भेटवस्तू सगळ्यांना देणार आहे जाताना. ओके, हे घ्या, छान खेळात, धन्यवाद. परत नक्की या. या इकडे एक जण कोणतर आउट करू. रेडी? तळ्यात ओके, तुम्ही लय गडबड करता, आउट होता वाटतंय मला. तुम्ही आउट होणार आहेत आता, व्यवस्थित खेळा. ओके, तळ्यात, ओके, मळ्यात, तळ्यात. असं नाही हो, तळ म्हणलं की परत माग, मळ म्हणलं की परत पुढं, दोन्ही पाय एकदम टाका. ओके ओके, रेडी, तळ्यात. तिथे एक ताई बक्षीस आहे, त्यांच्याकडनं घ्या. ओके, आता एक आउट करू कोणतरी, चालेल चालेल चालेल. ओके, तळ्यात मळ्यात. वहिनी असं नका हो, तुमने बुलाया मैं चलिया, असं नको, दोन्ही पाय एकदम टाका. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. धन्यवाद. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तुमचं काय नाव?
कल्याणी भाकरे.
कल्याणी भाकरे. चला लवकर लवकर फास्ट. काय झालं हो, काय झालं? तुम्ही का बसले? बसायची गेम नाही, मी सांगतो काय ते, आकडा गेम आहे. थांबा की जागेवर, ते वाजलं की पळायचं. आकडा गेम आहे. गाणं बंद झालं की मी आकडा सांगेल 3 3 3 जणांनी ग्रुप करायचा, ज्या शिल्लक राहतील 1 2 ते आउट. जेवढा आकडा सांगेल तेवढ्या जणांनी ग्रुप करायचा. लक्षात आलं? आकडा गेम आहे. मी जर 2 सांगितलं दोघींनी ग्रुप करायचा, 3 नको 1 नको, जेवढा आकडा सांगेल तेवढाच, तेवढ्या जणांनी ग्रुप करायचा, ज्या शिल्लक राहतील ते आउट. 4 4 4 4 4, फक्त 4 4 4 फक्त, जास्त नको कमी नको. तुम्ही चौघी इथे या, इकडे जागा आहे ना, स्टेज आपलंच आहे. तुम्ही चौघी इकडे थांबा. अशी गेम आहे. आता तुम्ही आउट झाले, पण नाही नाही थांबा, 4 झाल्या, आता आउट देत नाही हो, भांडण कर नका हो. हा ऐका ना, 4 सांगितलंय, 4 जणी पाहिजेत.
काय झालं होतं मला असं ऐकायला येत.
मी धरले होते, त्यांनी नव्हतं घेतलं.
हो, तुम्हाला काय झालं? भांडू नका उगा. हा, तुमचं बरोबर आहे, असू द्या. हा ऐका, मी आउटच देत नाही, थांब. आता तुम्ही 5 आहेत, 5 आउट, 4च पाहिजे, कमी नको आणि जास्त नको. लक्षात आलं? अशी गेम आहे. चला 1 2 3 स्टार्ट. 3 3 3 फक्त 3 3 फक्त. तुम्ही पांढऱ्या ड्रेसवाले आउट होता काय की बहुतेक. हो इकडे इकडे पळा पळा, ज्या पळतील त्या जिंकतील. एक कोण तरी पळा तिघींमध्ये. धन्यवाद, छान वाटलं आलात. Okay, music start. 5 5 5 5 5 फक्त 5 6 आहेत तिकडं. 5 वर फक्त एक आउट मागच्या. तिकडे कोण आउट झालं? ह्या ना 5 आहेत का? कोणतरी एक थांबा. हा, तू मागच्या वाल्या आणि ह्या. धन्यवाद. आता आउट देणार आहे सगळं. ओके, 3 3 3 फक्त 3, आता जास्त नको, 3च थांबा, दोघी कोणतरी आउट. धन्यवाद. इकडून असं जायचंय आणि सावकाश जावा, पोचल्यावर फोन करा. ओके, म्युझिक स्टार्ट. 5 5 5 5 इकडले सगळे आउट होते काय की. ओ एक इकडे, एक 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 एप्रिल फुल. इकडून जावा बसा. धन्यवाद. एप्रिल फुल झाले. आता कुठला चालू आहे मी त्यातलं कळलंच नाही. 2 4 5. Okay, music start. अंतर ठेवून पळायचं, अंतर ठेवून. तोड आया, के दिल छोड आया. 3 3 3 3 3 3 3 3 थांबा, संपला कार्यक्रम यांचा दोघींचा. धन्यवाद. इकडून जावा, इकडे व्यवस्थित जावा. हो बहिणी इकडे या. काय राग बीग आला नाही ना?
नाही.
मग हसलं बोललो नाही आला असं. ओके, परत नक्की बोलू.
कसं व्हायचं? अरे डोंगर माथ्याला बलाची भंडार, झाकून झाकून उघड झाकून उघड देवी दार. ओ! काय झालं? त्यांना आउट करता का बिचारीला? मी काहीच म्हणणार नव्हतो, तुम्ही जवळ जवळ असं लांब लांब थांबा हो. भंडार. हो थांबा, तुम्ही दोघी जावा. हो थांबा जरा 2 मिनिट. हो बसा इथं. तुम्हाला आउट करायला काय झाले? तिघी जिंकल्या होत्या, पळत नव्हत्या म्हणून पळवलं थोडं, बाकी काय नाही. बसा इथं. किती वर्ष झालं हो तुमच्या लग्नाला? खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही.
30 वर्ष.
वाज टाळ्या. काय प्रगती?
2 मुलं आहे.
ही प्रगती आहे का? अहो घर गाडी होई काय म्हणता अजून? बापला जातो बाबा घरला. ह्यांची नावं लिहून घेतो ह्यांची. तुम्ही जिंकला, छान खेळलात, ओके. आणि कुठे जाऊ नका, नाव दिले. पैठणी भेटली तर गाडी मागे लावली. हा, माझ्याकडे दे, बसून नको, माझ्याकडे दे, मी घेऊन जातो उद्या. काय हा अ वहिनी नाव त्या ताईला तिकडे द्या, तिथं नावं द्या. आता सोपे, इकडून जावा, इथून उड्या मारता काय? आओ. आता काय करावं? कोणाला माहित आहे? एवढे बोर्ड लावलेत की सगळीकडे. 1 2 3 एवढ्या जणांना माहित आहे का? या वहिनी इकडं. हा, तुमचं नाव काय?
दीपाली विशाल मुळे.
वाजवा टाळ्या. उत्तर जर बरोबर दिलं तर बक्षीस, चुकीचं दिलं तर 500 रुपये मला द्यायचे. ओके ठीक आहे. काय
सांगू का?
नाही, पंचायत शिवाय द्या. आता सांगू का काय? आता उत्तर द्यायचं काय वहिनी बाबा. हा
वेताळ महाराज उत्सव समिती.
बर.